संजय बाबू राठोड हे दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी जिल्हा परिषद गटातून इच्छुक उमेदवार असून सध्या ते बोरामणी परिसरात मोठ्या प्रमाणावर समाजकार्य करत आहेत. त्यांच्या कार्यामुळे लमाणी वंजारी समाजासह मुस्लिम समाजातील मोठा तरुण वर्ग ठामपणे त्यांच्या पाठीशी उभा असून जिल्हा परिषद गटातून त्यांना उमेदवारी द्यावी अशी जोरदार मागणी कार्यकर्त्यांकडून होत आहे. संजय बाबू राठोड हे एक नंबरचा पक्ष म्हणून MIM पक्षाकडून उमेदवारीची मागणी करणार असल्याचे संकेत असून उद्या दिनांक 11 जानेवारी रोजी बोरामणी येथे शिकूर काझी यांच्या हॉटेलमध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते आपल्या कार्यकर्त्यांसह आपली भूमिका अधिकृतपणे जाहीर करणार आहेत. दरम्यान, वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्याचे मालवाहतूक प्रदेशाध्यक्ष लाडजी नदाफ यांनी संजय बाबू राठोड यांना जाहीर पाठिंबा दिला असून यावेळी मोबिन नदाफ, गौस पठाण, मुश्ताक नदाफ, वसीम शेख, नेताजी भुजबळ, अभिमन्यू भगरे, मोहसिन पटेल, राजकुमार लेवटे, सोमनाथ स्वामी, आरिफ मुजावर, सिंदबाद मुजावर आणि अझहर फुलारी यांची प्रमुख उपस्थिती होती.
संजय राठोड बोरामणी जिल्हा परिषद गटाकडून उमेदवारी भरणार आहे. एक दोन पक्षाकडून मला ऑफर आलेले आहेत, तरी दोन्ही पक्षापैकी एक पक्षाला चर्चा करून आज संध्याकाळी आमचे सगळे मित्रमंडळी, युवक मंडळ सगळं विचार करून डिसिजन घेऊन एका पक्षाकडून उमेदवारी भरणार आहे 20-22 तारखेपर्यंत.